कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणाचा अंदाज लावणं म्हणजे महासागराची खोली मोजण्यासारखं आहे. इथं कधी कुणाचा करेक्ट कार्यक्रम होईल याचा थांगपत्ता लागत नाही. नगरपालिका निवडणुका जवळ येत असताना कोल्हापूरच्या राजकारणात रोज नवीन समीकरणं तयार होत आहेत. दोनच दिवसांपूर्वी कागल तालुक्यात कट्टर राजकीय विरोधक असलेले मंत्री हसन मुश्रीफ आणि समरजित सिंह घाटगे यांची अनपेक्षित युती झाली. या युतीनं संपूर्ण जिल्ह्याला नव्हे तर राज्याला धक्का दिला. हे घडलं तरी कसं, हा प्रश्न आजही जिल्ह्याला पडलाय. पण कोल्हापूरच्या राजकारणात आमचं ठरलंय म्हणत अशक्य ते सुद्धा शक्य होतं. कागलच्या धक्क्यानंतर आता आणखी एक मोठा राजकीय ट्विस्ट समोर आलाय. तो म्हणजे सतेज पाटील गट आणि महाडिक गट एकत्र आल्यानं. तुमचा विश्वास बसणार नाही, पण हे खरंय. जयसिंगपूर आणि शिरोळ नगरपालिकेत भाजप महाडिक गट आणि काँग्रेस सतेज पाटील गट एकत्र आलेत. त्यामुळं सोशल मीडियावरही महाडिक पाटील यांच्या एकत्र येण्याच्या चर्चा जोरदार सुरू आहेत. दरम्यान जिल्ह्याच्या राजकारणात एकमेकांना पाण्यात बघणारे काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांचा गट आणि राज्यसभा खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक यांची ताराराणी आघाडी एकत्र आली आहे. अर्ज माघारीच्या अगदी काही तास आधी जयसिंगपूर विकास आघाडीच्या माध्यमातून ही युती जाहीर झाली. या जुळवाजुळवीनं निवडणुकीचं चित्र पूर्णपणे पालटून टाकलंय. यामुळे सोशल मीडियावर आता एकच चर्चा रंगली आहे, भविष्याच्या राजकारणात महाडिक आणि पाटील खरंच एकत्र येणार का? खरं तर महाडिक गट आणि सतेज पाटील यांच्यातील वैर संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. 2014च्या लोकसभा निवडणुकीत ते एकत्र आले, पण नंतर महाडिकांनी पाटील यांच्यावर मदत न केल्याचा आरोप केला. 2019 लोकसभा निवडणुकीत सतेज पाटील यांनी आमचं ठरलंय म्हणत धनंजय महाडिक यांच्या विरोधात संजय मंडलिक यांचा उघड प्रचार केला आणि महाडिकांचा पराभव झाला. गोकुळ निवडणुकीतही सतेज पाटील आणि मुश्रीफांनी एकत्र येत गोकुळ महाडिकांच्या ताब्यातून काढून घेतलं. हे पराभव आजही महाडिक परिवाराच्या जिव्हारी लागलेत. त्यामुळे जिल्ह्याच्या राजकारणात महाडिक पाटील एकत्र येतील अशी शक्यता कमी असली तरी कोल्हापूरच्या राजकारणात काहीही होऊ शकतं. कारण कागलमध्ये कट्टर वैरी एकत्र आलेत, ते का एकत्र आले हा प्रश्न अद्यापही गुलदस्त्यात आहे. जर महाडिक पाटील खरंच एकत्र आले तर जिल्ह्याच्या राजकारणाला मोठी कलाटणी मिळू शकते. तुम्हाला काय वाटतंय, महाडिक पाटील खरंच एकत्र येतील का आणि जिल्ह्याचं राजकारण बदलतील का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर 9665633970. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.